नमस्कार, एसटी नोकरीतील आठवणी मी आपल्यासोबत मागील काही दिवसापासून शेअर करीत आहे. त्यापैकीच ही एक आजची आठवण आहे, ऐका तर मग. प्रवासी व पार्सल वाहतूक करणे हे एस टीचे प्रमुख कार्य आणि ते सुरळीत पार पाडण्यासाठी सहा प्रादेशिक कार्यालये, जिल्ह्याला विभागीय कार्यालय आणि आगाराच्या ठिकाणी डेपो मॅनेजर अशा प्रकारे कामाची विभागणी करून हे कामकाज चालते. छत्रपती संभाजीनगरच्या शहागंज वसाहतीमध्ये मध्यवर्ती बसस्थानक, विभागीय कार्यालय आणि प्रादेशिक कार्यालय होते. दिनांक अठ्ठावीस बारा एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला मी कंडक्टरचे लायसन काढले होते. त्याकरिता तेरा रुपये पन्नास पैसे लायसन्स फी, मेडिकल करता दोन रुपये, दोन तीन वेळेस जाण्या येण्यासाठी दहा ते पंधरा रुपये असे एकूण तीस ते पस्तीस रुपयामध्ये कंडक्टरचे लायसन मिळायचे. आजही ते मी सांभाळून ठेवलेले असून लायसनचा कागद खूपच नाजूक झाल्यामुळे तुम्हाला ते मी या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, कारण ते अठ्ठेचाळीस वर्षाची जुनी आहे. किती? अठ्ठेचाळीस वर्षाची जुनी आहे. त्यावेळेस पस्तीस पैसे प्रति टप्पा तिकीट दर होता. दीड बाय तीन इंच आकाराची अशी तिकिटे असायची. एक, दीड, दोन, अडीच, तीन, साडेतीन, चार, पाच याप्रमाणे दहा टप्प्यांपर्यंत मूळ तिकिटे आणि त्या पुढील अंतरासाठी जोड तिकिटे वापरली जायची. ती लाल रंगाची असायची. प्रत्येक डिनॉमिनेशनचे शंभर तिकिटांचा एक ब्लॉक असायचा. एक टप्पा म्हणजे सहा किलोमीटर. अगोदर साडेतीन टप्प्यांपर्यंत तिकीट सवलत होती, त्यानंतर साडेचार टप्प्यांपर्यंत ती करण्यात आली. एखादा प्रवास साडेसहा टप्प्याचा असेल तर त्या ठिकाणी सात टप्प्यांची तिकीट आकारणी व्हायची. मार्गावरील प्रत्येक थांब्याला टप्पा क्रमांक दिलेला असायचा आणि तिकिटावर डाव्या बाजूला पासूनचे आणि उजव्या बाजू उजव्या बाजूला पर्यंतचे आकडे छापलेले असायचे. पासून म्हणजे बसण्याचे ठिकाण आणि पर्यंत म्हणजे उतरण्याचे ठिकाण. प्रवाशाला तिकीट देताना कागदी तिकिटावरील पासून ते पर्यंत या टप्पा क्रमांकावर पंचिंग मशीनने छिद्र पाडायचे असते. पंचिंग करण्याकरता प्रत्येक कंडक्टरजवळ पंचिंग मशीन असायची. तिकिटे ठेवण्यासाठी एक ट्रे, पैसे ठेवण्यासाठी कॅशबॅक, कातड्याची कॅशबॅक असायची, कॅशबॅक ती मिळायची सोबत. त्यानंतर कंडक्टर सोबत मार्गाचे डिटेल्स एका चार्टमध्ये दिलेले असायचे, त्याला सर्व्हिस इन्स्ट्रक्शन चार्ट असे म्हणायचे. त्या सुटणे व पोहोचण्याची वेळ, अंतर किलोमीटरमध्ये, बस सेवेचा प्रकार, तिकीट दर, मार्गातील थांबे, नदी, अरुंद पूल, दवाखाना, पोलीस स्टेशन व विना फाटक रेल्वे मार्ग हे सगळे दाखविलेले असायचे.
कंडक्टरकडे किती तिकिटे आहेत याचा तपशील दर्शविणारे सी डब्ल्यू ए म्हणजे कंडक्टर्स वेबिल ॲबस्ट्रॅक्ट दिले जायचे आणि मार्गावरील तिकीट विक्री दर्शविण्यासाठी मार्गपत्रक, त्याला एस आर म्हटले जायचे, ते दिले जायचे. आणि हे सर्व ठेवण्यासाठी एक लोखंडी पत्राची पेटी सुद्धा दिली जायची. मला त्यावेळेसचे बस सेवेचे दोनच प्रकार आठवतात. एक लाल गाडी जी आत्ताची जिला परिवर्तन म्हणतात आणि निम आराम तिला त्यावेळेस एशियाड गाडी असं म्हटलं जायचं. आणि तिकिटाचे साधी, जलद आणि रातराणी एवढेच प्रकार मला सवलती एवढेच प्रकार मला आठवतात. आणि सवलतीमध्ये आमदार, खासदार, स्वातंत्र्य सैनिक, अंध अपंग आणि विद्यार्थी याच घटकांना सवलत मिळायची, एवढं आठवतंय. आता यात बराच बदल झाल्याचे समजते. तिकीट देण्यासाठी मशीन वापरात असल्याचे समजलं आणि बस सेवेचे बरेच प्रकार आल्याचे आणि तिकीट सवलतीच्या तर बऱ्याच योजना सुरू झाल्याचे समजते. पूर्ण महिनाभर काम केल्यानंतर त्या महिन्याचा पगार पुढील महिन्याच्या बरोबर सात तारखेला मिळायचा. एकाही महिन्यात पगाराची सात तारीख ही चुकली नाही. सात म्हणजे सातच. पगाराच्या रकमेसाठी एस टीला कोणाकडेही हात पसरावे लागत नसे की कोणाच्याही मदतीची गरज भासत नसे. सध्या जे सेवानिवृत्त आहेत आणि ज्यांनी वयाची पासष्टी ओलांडली आहे त्यांना पगार किती होता हे माहीत असणार, त्यांना काही सांगण्याची गरज नाही. परंतु ज्यांना माहीत नाही त्यांना मात्र सांगावेसे वाटते की त्यावेळेसचा एक महिन्याचा पगार म्हणजे आजच्या पिढीतील एखाद्या चांगल्या नोकरदाराचा फक्त एक तासाचा पगार. अरे हा, मी विसरलोच, एकोणावीसशे अठ्याहत्तरला जे कंडक्टरचे लायसन ते मला दाखवायचे होते, तर बघा ते एक मिनिट थांबा, दाखवतो तुम्हाला. हा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे खाली तारीख आहे एकोणावीसशे अठ्याहत्तरला, एकोणावीसशे अठ्याहत्तरला हे लायसन काढलेलं आहे मी, त्याच्यामध्ये तारीख दिसत असेल. आणि हा जो आहे हा बॅच आहे, हा अशा प्रकारचा बॅच. आजच्या व्हिडिओत बस एवढेच. असे अनेक अनुभव मी आपणासोबत शेअर करणार आहे, तर हा अनुभव आपणास कसा वाटला हे अवश्य कळवा व पुढील अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा आणि फॉरवर्ड करा. लवकरच पुढील अनुभव शेअर करणार आहे. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.